हे बघा रुपा मावशी फांगेऱ्याची भाजी गोळा करत आहे.
भाजी काढा की, खायला पण काढा की या.
हो, कुठं काढू का कशात घेऊ का बस.
हे बघा
कशात तर घ्याईल घा- मी हातात घेतो कर काढा.
ग फांगेऱ्याची भाजी आता आलोय बघा इकडनं आलं.
काढा की काढा आल्यासारखं.
काढा की काढा आल्यासारखं. आम्ही उद्या घेतो ग, उद्या घेतो आम्ही, तू काढा. बघा आमचं कंदल गाव हा कसं हिरवगार झालंय. पावसाचा नाही पत्त्या पण हिरवगार झालंय.
अहो कवळी कवळी आहे, काढा तर.
अगं नको ग,
मला काढा.
काढ बाई तू बस.
तिला काढा रुपाबाईला काढा भाजी काढा सांग.
तिला काढा, हिला ठेवा.
बसाच ऐकलो आम्ही जरा.
हा, जावा टेका जावा जावा.
विराजची आजी म्हणलं बसा जरा. बसल्या बघा इथं आता. बसा हो, बसा. हे बघा इथं फार्म हाऊस का फार्म हाऊसच आहे ना ग हे लाल कलरचं.
लॉज आहे. हो हो.
केल्यावर देणार ना, केल्यावर देणार ना.
हा देणार की हो.
हे इकडं खाली हे बघा इकडं हे पाचगाव आलं, ते तिकडं आर के नगर आणि ते समोर तिकडं दिसतंय बघा ते ते भारती विद्यापीठ आहे. आणि तिकडं लांब तिकडं के I T college आहे. आणि हे इकडं गोकुळ शिरगाव दिसतंय बघा लांब तिकडं पांढरं पांढरं गोकुळ शिरगाव.
कचऱ्याच्या पाडीत जाते.
आ काय दिसतंय का बघा कुठलं कुठली गावं. पहिलं आम्ही राहायला आलो तेव्हा इथं ही घरं बिरं काय काय नव्हती बघा. आणि आता किती वस्ती झाली ही घरं, हे अपार्टमेंट आहेत, परत तुम्हाला सांगते रो हाऊस बांधलेले आहेत, युनिट बांधलेले आहेत, काय काय नव्हतं पहिलं. आता सगळीकडे रस्ते झाले. अगं बाई हॉटेल निसर्ग पण झालाय ना बघ, यायला पाहिजे एक दिवस हॉटेलला.
कुठल्या हॉटेलला आहे त्याचा?
हे बघ इथं निसर्ग हॉटेल हे काय. बाई कुत्री आली, हे बघा केवढी कुत्री आले तर हा इथं रोबे
हे ठेव ना.
कशी मैफिल आली
ही असली कुत्री आज पेपरला आले ना कुत्र्या, कंदलगावच्या पे कुत्र्या भटके कुत्र्यासनी बंदोबस्त करा म्हणून.
बघा. सायकल आम्ही सांगते बरं का, विराजची आजी सांगते बातमी काय काय आलंय म्हणून.
कंदलगावची कुत्री
तिकडं लांब डोंगर दिसतोय बघा, तिकडं ज्योतिबाई लांब तिकडं डोंगर दिसतोय
माणसासनी फिरायला त्याला त्रास करत्यात, त्यामुळे बंदोबस्त करा.
कुत्र्यांचा. हा सायकल आम्ही
भाजी काढायला लावलेली नव्ह का तुम्हाला?
हा
भाजी काढायला लावलेली नव्ह का?
तिथंच काढली जरा.
कसलं रे कुचकायचा बायका
कसल्या कुचक्या आहेत बायका.
रुपा रोप्याला तिकडं दगड घे, दगड घे. थांब मी मार.
धरलंय त्याला.
गेली का माग?
हे बघ, डाळ घालून कांदा घालून माझ्या पट्टी दिली आहे तुझ्याकडे मी देणार.
फांगेऱ्याची भाजी, फांगेऱ्याची. आमच्याकडे फांगेरा म्हणतात, कुठं कुठं भांगेरा म्हणतात. आणि हे बघा, हे पळसाचं झाड आहे, हे समोर दिसतंय ते पळसाचं झाड आहे. तिकडं बोराटीचं झाड आहे. कुठली कुठली झाड आहेत बघा. तुम्हाला कुठली कुठली झाडं ओळखतात बघा यातले. हिरवा निसर्ग भोवतीने, जीवन सफर करा मस्तीनं, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गा रे. फांगेऱ्याची भाजी.